नमस्कार. आता सुमित्राला ना काही समजत नसतं, ती जरा वेड्यासारखं करत असते. सुमित्राच्या रूममध्ये शर्वरी येते आणि सुमित्राने जी खुर्चीवर शॉल टाकलेली असते ती खेचून घेते. तेव्हा सुमित्रा म्हणते, शर्वरी काय करतेस तू हे? तू नानांच्या अंगावरची शॉल का खेचून घेतलीस? तेव्हा शर्वरी म्हणते, अगं आई, नाना नाही आहे, ती खुर्ची आहे खुर्ची, तू समजून का घेत नाही आहेस? अगं नाना आता आपल्यात नाही राहिले, नानांना जानकी आणि ऋषिकेश दादाने मारलं आहे. ते ऐकून सुमित्राला राग येतो. सुमित्रा शर्वरीवर आवाज चढवते आणि म्हणते, गप्प बस, तुला काय समजतं का? तू गप्प बस, माझा यावर विश्वास नाही. तेव्हा शर्वरी म्हणते, ठीक आहे, विश्वास नाही ना, चल तर चल, तू माझ्यासोबत चल, मी तुला दाखवते. तेव्हा सुमित्रा म्हणते, ठीक आहे चल. तर इकडे आता जानकी ऋषिकेश घरी आलेले असतात. जानकी म्हणते, ऋषिकेश आम्हाला तिकडे नानांचा हा दोरा सापडला. तेव्हा अवंतिका म्हणते, हो तिथे नाना होते, पण अचानक त्यांना कोणीतरी गायब केलं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ज्या अर्थी नाना आता पनवेलमध्ये नाहीत त्या अर्थी नाना मुळशीमध्ये असणार आणि मुळशीमधून मी नानांना शोधून काढणार म्हणजे काढणार. मला तर मुळशीच्या बाहेर जायचं नाही आहे, त्यामुळे नाना आता मुळशीतच असणार, पनवेलमध्ये नाही तर आता मुळशीमध्ये असणार, त्यामुळे मी आता नानांना शोधून काढणार हे नक्की. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये शर्वरी ही सुमित्राला घेऊन आलेली असते आणि ती नानांची डेड बॉडी सुमित्राला दाखवते. शर्वरी त्या बॉडीवरचं पांढरा फडका बाजूला करते आणि जोरात ओरडते, नाना. आता सुमित्राला देखील धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, अहो काय केलं हे, तुम्ही मला सोडून नाही जाऊ शकत, तुम्ही असं नाही करू शकत, असं म्हणून सुमित्रा जोरजोरात रडायला लागते. शर्वरी म्हणते, आई स्वतःला सांभाळ. आणि शर्वरी ही सुमित्राला घेऊन घरी येते. घरी आलेली सुमित्रा ही वेड्यासारखं करत असते. हे बघून ऐश्वर्याला खूप मजा येत असते. ती म्हणते, अशा प्रत्येक रणदिव्याला मी आता वेडं करणार आहे आणि वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवणार आहे. ती म्हणते, आई आता वेड्यासारखं करतायत, त्यांना वेड लागलं आहे, आता त्यांना वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं पाहिजे. आणि ऐश्वर्या सुमित्राला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. हे घरात कोणालाच माहीत नसतं. तर इकडे आता घरात जानकी म्हणते, आई कुठे आहेत? ती शोधाशोध करते, तिला सुमित्रा कुठे आहे हे सापडत नाही. मग गुलाबला विचारते की आई कुठे आहेत? गुलाब म्हणतो, नाही माहीत मला जानकीताई आई कुठे आहेत ते, पण ऐश्वर्या मॅडमसोबत गेल्या एवढं नक्की. तेव्हा आता जरा जानकीला डाऊट येतो की ही बाई आईंना घेऊन कुठे गेली असेल, म्हणून ती ऐश्वर्याला फोन करते. ऐश्वर्या फोन उचलत नाही. जानकी परत फोन करते, तरीसुद्धा ऐश्वर्या फोन उचलत नाही. आता जानकी सुमित्राला फोन करते. सुमित्राला फोन केल्यावर सुमित्रा म्हणते, काय गं जानकी बोल. जानकी विचारते, आई कुठे आहात? सुमित्रा म्हणते, आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो आहोत. कोणतं हॉस्पिटल? तर सुमित्रा नाव सांगते. ते ऐकून आता जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, आई तुम्ही तिथे का गेलात? तेव्हा सुमित्रा म्हणते, मला इथे या ऐश्वर्याने आणलं आहे. आता हिला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा जानकी ऋषिकेशला घेऊन तिथे वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये येते. आल्या आल्या तिथे ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली आईंना वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन यायची? आईंना काय वेड लागला आहे का? तू असं कसं वागू शकतेस? आणि जानकी सुमित्राला घेऊन घरी येते. आता ऋषिकेश देखील ऐश्वर्याला खूप काही बोलतो. आता इथे ऐश्वर्याचा प्लॅन फसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.